दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद Kejriwal यांना ईडीने अटक केली आणि केजरीवालांना धक्का अशा पद्धतीच्या बातम्या माध्यमांमधनं आल्या. पण आपल्याला या प्रकरणी अटक होऊ शकते याची कल्पना स्वतः अरविंद केजरीवालांना सुद्धा होती. या अटकेचा परिणाम लोकसभा इलेक्शनच्या दृष्टीने काय होणार? Kejriwal आणि इंडिया आघाडी यांना यातून वेगळं बळ मिळणार का त्यांचं नुकसान होणार? राहुल गांधींची काँग्रेस यांची पुढची स्ट्रॅटेजी काय असणार? या सगळ्या विषयावर the focus इंडियाचे संपादक विनायक ढेरे यांनी केलेलं हे विश्लेषण.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना काल रात्री ईडीने अटक केली आणि त्यातून जो पॉलिटिकल ड्रामा सुरू झाला आहे तो आता पुढचे कित्येक दिवस सगळ्या माध्यमांना पुरून उरणार आहे. किंबहुना आपल्याला अटक होणार हे केजरीवालांना माहिती नव्हतं असं बिलकुल नाही. त्यांनी आत्तापर्यंत ईडीची नऊ समन्स नाकारली होती, त्यासाठी वेगवेगळे बहाणे केले होते. अगदी मुलांच्या परीक्षा आहेत किंवा किरकोळ कुठल्या निवडणुका आहेत तिथे मला प्रचाराला जायचं आहे, त्यामुळे मी चौकशी आणि तपासाला सामोरं जायला ईडीच्या ऑफिसमध्ये येऊ शकत नाही, असे वेगवेगळे बहाणे त्यांनी केले होते. ते खरं म्हणजे मूळचे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यामुळे कायद्याच्या कचाट्यातून कसं सुटायचं किंवा कायद्याच्या पळवाटा कशा शोधून काढायच्या यासाठी त्यांना इतरांचा सल्ला घेण्याची गरज नाही. त्यानुसार त्यांनी शक्यतो निवडणुकांपर्यंत आपल्याला अटक होऊ नये यासाठीच ते समन्स टाळत गेले होते. त्यातून एक मोठा राजकीय बवाल त्यांनी उभा केला आणि आज स्थिती अशी आहे की राहुल गांधींना त्यांनी या निमित्तानं पूर्ण साईड ट्रॅक करून टाकलं. सगळ्या विरोधकांची झुंड केजरीवालांनी स्वतःभोवती केंद्रित करून घेतली. वास्तविक ज्या वेळेला इंडिया आघाडीची स्थापना झाली होती त्यावेळेला Kejriwal हे इंडिया आघाडीतल्या अनेक नेत्यांपैकी एक अशीच त्यांची राजकीय स्थिती होती किंवा राजकीय स्टेटस होते. पण त्यानंतर हळूहळू इंडिया आघाडी विस्कळीत झाली, त्यातून ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, त्यानंतर Kejriwal सेंटर स्टेजवरला येतील असं वाटत होतं. पण प्रत्यक्षात घडलं असं की राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा त्याच काळामध्ये संपूर्ण देशभर फिरली आणि राहुल गांधी सगळ्या विरोधकांना नको असताना सुद्धा विरोधकांच्या केंद्रस्थानी येऊन बसले होते. त्यामुळे अर्थातच पुढचे पंतप्रधान राहुल गांधीच होणार हे काँग्रेसच्या नेत्यांनी सांगायला सुरुवात केली होती. काँग्रेसच्या नेत्यांनी हे सांगणे अगदी स्वाभाविक होतं, कारण राहुल गांधींशिवाय काँग्रेसकडेही दुसरा पर्याय नाही.
जो पर्याय ममता बॅनर्जींनी सुचवला होता तो काँग्रेसला मान्य नव्हता, कारण मल्लिकार्जुन खरगेंना वयाच्या ऐंशीव्या वर्षी जर पंतप्रधान केलं तर आपलं भवितव्य काय याची चिंता गांधी परिवाराला वाटणं स्वाभाविक होतं. त्यामुळे ममता बॅनर्जींचा प्रस्ताव त्यांनी पहिल्या बैठकीतच हाणून पाडला होता. उरता उरले Kejriwal. पण केजरीवालांनी पंजाब आणि दिल्लीमध्ये अशा पद्धतीने काँग्रेसला बाजूला करून ठेवलं होतं की काँग्रेसच्या हायकमांडची त्यामुळे चांगली पंचायत होत होती. पण केजरीवालांनी स्वतःच पुढाकार घेऊन नंतर पंजाबमधला आणि दिल्लीतला लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा सोडवला आणि काँग्रेसला थोडंसं हायसं वाटलं. पण एवढं करून सुद्धा राहुल गांधी काही विरोधकांच्या केंद्रस्थानापासून हालत नव्हते. निवडणूक इंडिया आघाडी जिंकेल का नाही हा भाग अलहिदा, पण समजा खरंच दोन हजार चार सारखा काही चमत्कार घडला आणि इंडिया आघाडीने निवडणूक जिंकली तर राहुल गांधीच पंतप्रधान होणार अशा पद्धतीच्या पुड्या काँग्रेसचे नेते सोडतच होते. अशा वेळेला Kejriwal स्वतः एक प्रमुख नेते असून सुद्धा साईड ट्रॅकवर गेले होते. पण काल ईडीच्या अटकेमुळे ते एकदम सेंटर स्टेजवर आले. निदान विरोधकांच्या तरी सेंटर स्टेजवर आले. सगळे विरोधक हे त्यांच्या भोवती एकवटले आणि त्यांनी मोदी सरकारच्या विरोधात निषेधाचे सूर काढले. अगदी काही लोकांनी पत्रकार परिषदा घेतल्या. शरद पवारांनी पण पत्रकार परिषद घेऊन दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला एका धोरण आखलं म्हणून ईडीने अटक केली असा कांगावा चालवला. पण या सगळ्यामध्ये मात्र नुकसान राजकीयदृष्ट्या तरी काँग्रेसचंच झालं. राहुल गांधींना भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने काँग्रेसने तब्बल दहा हजार किलोमीटर फिरवलं. त्यातून एक वातावरण निर्मिती केली आणि राहुल गांधीच हे पुढचे इंडिया आघाडीचे नेते असतील असं एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. तो केजरीवालांच्या कालच्या अटकेनं पूर्ण ते मुसळ केरात गेलं. राहुल गांधी बाजूला पडले आणि उलट केजरीवालांच्या अटकेच्या निमित्तानं त्यांनाच केजरीवालांचं समर्थन करण्याचं ट्विट करावं लागलं. डरा हुआ हुकुमशहा वगैरे अशी काहीतरी ट्विट त्यांनी केलं. पण त्यांनी काही फरक पडणार नव्हता, कारण मोदींना असल्या शिव्या खाण्याची सवय आहे. गेल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत काँग्रेस नेत्यांनी शिव्या देणे आणि मोदींची कारकीर्द त्या पाठोपाठ बहरत राहणे हे सगळ्या भारताने पाहिले. त्यामुळं विरोधकांना आता मोदींवर द्यायला नव्या शिव्यासुद्धा शोधता येत नाहीत.
मोदींनी काल का परवाच कुठल्या भाषणामध्ये मला औरंगजेब म्हणून एकशे चारावी शिवी दिली असं जाहीरच करून टाकलं होतं. त्यामुळं विरोधकांनी मोदींना केजरीवालांच्या अटकेच्या प्रकरणात शिव्या देणं यात काही वेगळं नाही आहे, ते तसे शिव्या देतच राहणार. पण स्वतः केजरीवालांनी ज्या पद्धतीने पॉलिटिकल ड्रामा उभा केला, एक दोन नाही तर नऊ समन्स नाकारून ती अटक निवडणुकीपर्यंत टाळली, यात केजरीवालांची खरी हुशारी दिसली. निवडणुकीच्या ऐन मोसमात आता Kejriwal हे विरोधकांचे हिरो ठरणार आहेत आणि राहुल गांधींची गाडी मात्र साईड ट्रॅकवरनंच धावणार आहेत. दहा हजार किलोमीटर फिरले तरी राहुल गांधींचं नेतृत्व काही विरोधकांमध्ये एस्टॅब्लिश होऊ शकलं नाही, ही यातली खरी कहाणी आहे.